दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव 26 फेब्रुवारीला संपन्न होणार आहे. त्यासाठी मंदिर परिसरामध्ये सजावटीच्या कामाला वेग आलाय. महाशिवरात्रीच्या दिवशी मध्यरात्रीपासून या जत्रोत्सवाला प्रारंभ होणार असून पालकमंत्री नितेश राणे यांना प्रथम पूजेचा मान देण्यात आलाय. समुद्राच्या काठावर असलेल्या कुणकेश्वर मंदिरामध्ये जत्रोत्सवाच्या निमित्ताने लाखो भाविक कुणकेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात. आणि या जत्रोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे जिल्ह्यातील तब्बल 10 देव स्वाऱ्या तरंगासहित कुणकेश्वराच्या भेटीला येत असतात. यावर्षी आचरा येथील प्रसिद्ध देवस्थान रामेश्वर तब्बल 40 वर्षानंतर कुणकेश्वर भेटीला येत असल्यामुळे सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी समुद्री स्नानासाठी देखील लाखो भाविक या जत्रोत्सवाच्या निमित्ताने कुणकेश्वर इथे येत असतात. येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून कुणकेश्वर मंदिर समितीने चोख नियोजन केलंय.
26 तारीख पहाटे रात्री 1 वाजता बरोबर प्रथम पूजेला सुरुवात होते आणि ही प्रथम पूजा पालकमंत्री जे आमचे सन्माननीय राणेसाहेब आहेत त्यांच्या हस्ते ही प्रथम पूजा होणार आहे.
एकच पालकमंत्री,
आणि ही पूजा चतुर्भुज असते, सगळं पूर्ण तयारीनिशी असते आणि ते जो पूजेचा जो मान किंवा पूजेचा जे महात्म्य आहे ते एक वेगळंच असतं. तर त्या दृष्टीने ते होऊन त्याच्यानंतर पुढे जे कलेक्टर म्हणा, प्रांत म्हणा आणि बाकी तहसीलदार ह्या त्याप्रमाणे त्या त्या त्यांच्याप्रमाणे त्यांच्या हातून पूजा होत असते.
कलेक्टर आणि तहसीलदार. तसं.